नऊवारी बाजूला जायचं.
Hello everyone, so blog directly start केलेला आहे सलॉनमधून आणि आम्ही भेटलेलो आहोत असं खूप दिवसांनी.
खूप दिवसांनी. कृतिकाच्या लग्नानिमित्त आम्ही हेअरकट, hair spa करायला आलोय.
कृतिकाच्या लग्नानिमित्त, कृतिकाच्या लग्नाची तयारी. नवरीचं अजून बाकीच असेल, पण आमचं चालू
आमचं चालू आहे,
आमची तयारी झाली.
झालेलं आहे.
आमची तयारी झाली.
आमची तयारी चालू झालेलं आहे. सो आम्ही कृतिकाच्या लग्नाला जाणार आहोत पुन्हा रत्नागिरीला. ते तर ब्लॉग येणार आहेत मस्त.
पप्पा मला शुक्रवारी फोन करून विचारतात की उद्या किती वाजता जाणार आहे.
सो मजा येणार आहे.
त्यांना वाटलं मी शनिवारीच जाते. नाही हो.
सो आमच्या एक माणसाचा हेअरकट झालेला आहे. ए भाई, आप आगे देखो भाई. त्याने एवढी छान मसाज केली,
hair spa करून श्रुतिकाला झोप आलेली आहे.
हेअर मसाज मस्त केला त्याने.
हेड मसाज खूप छान केला त्याने. म्हणून काय त्याच्या सॅलॉनचं नाव?
सोहेल.
विरार वेस्टला सोहेल म्हणून आहे शॉप.
खूप छान.
खूप छान haircut, hair Spa खूप छान छान करतो तो.
haircut, hair spa.
आम्ही तिकडेच करतो. कोणता फ्लोअर आला वैष्णवी? खूप मस्त, म्हणजे सॅटिस्फाईंग. एकदा गेलं की तुम्हाला त्याचं काम इतकं आवडेल की नेक्स्ट टाइम तुम्ही पक्का जाल. 50 रुपये पण दिसतात माझे. 1 2 3. हे काय झालं? Cleanup unable to see step.
चांगले वाटतात.
हा वाला घेतला मी.
इथे अजून दोन छोटे घ्यायला पाहिजे होते.
Welcome to our party place.
ए, तू हे का बदललं याचा?
लोक तिथे गणपती बसवलेला ना तिने.
पण हे बरं आहे असं केलंय ते.
गणपतीला मला यायला नाही भेटलं.
माझा न्यू डॅडी.
न्यू टेडी,
असं वाटतं ते छोट्या बेबीला टोपी घालतात ना, तसं आहे.
छोटा बेबीच आहे. हां.
माझी पण अशी पिंक.
सो आम्ही सगळे आता कृतिकाच्या लग्नाला जायची तयारी करत आहोत. सो सगळ्यांचे असे traditional wear बाहेर पडतात आणि हा विकेंड लास्ट आहे आम्हाला तयारी करायला. बॅग पॅक वगैरे करून ठेवाव्या लागतील, कारण की मग थर्सडेला आम्ही जाणार आहे. सो थर्सडेच्या आता थर्सडे पर्यंत आत्ताच्या नंतर सुट्टी नाही आहे. सो सगळेजण ह्या विकेंडलाच बॅग पॅक्स करणार आहेत. सो let's see काय काय होतं आहे.
अजून मी सुट्टी सांगितली नाही, आता उद्या सांगेन.
मी पण नाही सांगितलंय सुट्टी.
ठीक आहे ना, 2 दिवस तुमची तर काय एकच दिवसाची आहे ना, आमची दोन, माझी 2 दिवसाची.
फ्रायडे.
सो आता 2 दिवस फ्रायडे आणि सॅटर्डे सुट्टी होणार आहे, ती सांगायची आहे बॉसला, बघूया.
हेअर ओपन कर.
सो छान hair spa झालेला आहे.
पहिल्यापेक्षा चांगलं झालं ते.
लाईट येते रे, ॲक्च्युली अँगलच चुकीचा होता.
बघ हा तो हे उतर ब्लाऊज पण हा ह्याच्यावर ब्लाऊज.
Sorry for the weird angle.
हा ह्याच्या.
Hello, so सॅलॉनमधून वैशालीकडे गेलो, स्पा वगैरे केला, स्पा नाही सॉरी Wax वगैरे केलं आणि आता छान आलेलो आहे मम्मीकडे. मम्मीकडून टिफिन नेणार आहे आणि मी रिलॅक्स बसली आहे आणि मम्मी टिफिन बनवते. Mummy is just a saviour at some time. So छान रिलॅक्स बसली आहे. मम्मीला बोलले टिफिन दे आज मला, मी टिफिन घेऊन जाईन. सो आणि जे हे हातातलं हे दिसतंय, हे जे छोटंवालं, पप्पा बेल वाजते का, दरवाजा वाजतोय का बघा, बेल बंद केली की का मी मम्मीने. आणि हे जे तुम्हाला छोटंवालं दिसतंय ते योगिता ताईने बनवलेलं आहे. हे जे मोठ्या बीड्सवालं नाही, हे जे छोट्या बीड्सचं दिसतंय ते.
चल सामान वर.
सो मम्मीची शिफ्टिंग चालू आहे, ते लोक दुसऱ्या रूममध्ये जाणार आहेत राहायला. काहीतरी बोल, दिसत पण नाही रे, हा एवढा उंच आहे ना की माझ्या कॅमेऱ्यात पण येत नाही. सो मम्मीची शिफ्टिंग पण चालू आहे, बघूया आता शिफ्टिंगचं असं
का बोलली?
खूप हेक्टिक असतं ते शिफ्टिंग अँड ऑल.
हा
Stay
bye.
मला वाटलं मला देतोस, आता घेणार होती, कॅमेऱ्यात घेणार होती. किरणने मला पैसे दिले.
हे जरा कर माझं.
सो हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care. हसत राहा, खुश राहा, स्वतःचे स्वप्न पूर्ण करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.